नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana, रेशन कार्ड नाही, नो टेन्शन, बाहेरून आलेल्या लाडक्या बहिणीला कसा मिळेल लाभ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रेशन कार्ड नसल्यास कशा पद्धतीने आपल्याला अर्ज करता येणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana, रेशन कार्ड नाही, नो टेन्शन, बाहेरून आलेल्या लाडक्या बहिणीला कसा मिळेल लाभ. बघा, महायुती सरकारची लाडकी बहीण योजनेला महिलांकडून पसंती मिळत आहे आणि या योजनेच्या संदर्भात करण्यात आलेल्या काही नियम हे सरकारने शिथिल केले आहेत. त्यामुळे राज्यातील अधिकाधिक महिला या योजनेचा या ठिकाणी लाभ घेऊ शकतील. आता राज्यातील परप्रांतीय महिलाही याचा लाभ मिळावा यासाठी सरकारने काही नियम देखील शिथिल केले आहेत. आता ज्या महिलांकडे ज्या महिलांकडे रेशन कार्ड नाही त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बघा, लाडकी बहीण योजनेचा लाभ हे परप्रांतीय बहिणींनाही मिळावा यासाठी आपल्या सरकारने एक मोठा निर्णय घेत या नियमामध्ये बदल केल्याची माहिती शिवसेना नेते संजय निरुपम यांनी दिली आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये परप्रांतीय महिलांसाठी विशेष या ठिकाणी प्राधान्य आहे. ज्या महिला बाहेरून आल्या आहेत, ज्यांच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा राशन कार्ड नसेल तर त्यांच्या पतीकडे तसे डॉक्युमेंट असल्यास त्यांना ही योजना लागू होणार आहे. ही व्यवस्था या योजनेमध्ये आपण केली आहे. याच आधारावरती मुंबईमध्ये उत्तर भारतीय महिलांसाठी ऑगस्ट महिन्यात आम्ही मुंबईमध्ये जेवढे मोठे या ठिकाणी जेवढे मोठमोठे उत्तर भारतीय पॉकेट्स आहेत तिथे जाऊन उत्तर भारतीय महिलांमध्ये या योजनेचा प्रसार आणि प्रचार करणार आहोत. या प्रसारामार मार्फत उत्तर भारतीय महिलांना या योजनेतून जोडून घेणार असल्याचं संजय निरुपम यांनी म्हणाले. बघा, पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता नऊ लाखाहून अधिक अर्ज आलेले आहेत. बघा किती अर्ज आलेले आहेत, आकडेवारी देखील समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता जिल्ह्यातील जिल्ह्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांनी नऊ लाख पंधरा हजार नऊशे एकोणचाळीस अर्ज सादर केले असून या अर्जाची छाननी प्रक्रिया देखील मोहीम स्तरावर सुरू करण्यात आलेली आहे. बघा, एकूणच एकवीस ते पासष्ट वयोगटातील फक्त एका पुणे जिल्ह्यातील ही आकडेवारी आहे. या एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला टोटल बघा नऊ लाख पंधरा हजार नऊशे एकोणचाळीस अर्ज हे कालच्या घडीला सादर झालेले, म्हणजे जेव्हा योजना सुरू झालेली आहे त्या योजनेपासून कालच्या घडीला आलेले हे अर्ज आहेत. त्या अर्जाची छाननी प्रक्रिया देखील मोहीम स्तरावरती सुरू करण्यात आलेली आहे. बघा, हवेली तालुक्यात तीन लाख बत्तीस हजार तीनशे सत्याऐंशी, पुणे शहरामध्ये एकाहत्तर हजार चारशे चौदा, बारामती शहरामध्ये पासष्ट हजार एकशे चार, इंदापूर शहरामध्ये साठ हजार दोनशे चार, जुन्नरमध्ये छप्पन हजार अडोतीस, शिरूर तालुक्यात बघा चौपन्न हजार पाचशे पंचावन्न, खेड तालुक्यामध्ये एक्कावन्न हजार दोनशे सतरा, दौंडमध्ये अठ्ठेचाळीस हजार सातशे बासष्ट, मावळमध्ये त्रेचाळीस हजार अठ्ठ्याऐंशी आणि आंबेगावमध्ये सदोतीस हजार चारशे सतरा, पुरंदर येथे पस्तीस हजार आठशे एकोणसाठ, भोर तालुक्यामध्ये सत्तावीस हजार तीनशे एकोणतीस, मुळशीमध्ये पंचवीस हजार पाचशे बावन्न, वेल्हामध्ये सहा हजार आठशे एक्केचाळीस आणि राजगड येथे एकशे बहात्तर असे एकूण नऊ लाख पंधरा हजार नऊशे एकोणचाळीस अर्ज या ठिकाणी सादर करण्यात आलेला आहे. बघा, आकडेवारी किती मोठी आहे. फक्त एका पुणे शहरासाठी या ठिकाणी आपण ही आकडेवारी म्हणजे पुणे जिल्ह्यात मुख्यमंत्री या लाडकी बहीण योजनेकरिता नऊ लाखाहून अधिक अर्ज आलेले आहेत. बघा, एकूणच आकडेवारी खूप मोठी आहे. आता रेशन कार्ड जरी नसला तरी या ठिकाणी या लाडक्या बहिणींना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.